जिथे जिथे उबाट उबाठा किंवा महाविकास आघाडीचे सरपंच असतील, पदाधिकारी असतील, ती त्या गावामध्ये एकही रुपयाची निधी देणार नाही, एवढं मी तुम्हाला आजच सांगतो.
राज्याच्या राजकारणात वारंवार वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत येणारे नितेश राणे पुन्हा एकदा अशाच एका आक्रमक वक्तव्याने चर्चेत आलेत. ज्या गावांमध्ये महाविकास आघाडीची सत्ता आहे किंवा ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचे सरपंच असतील त्या गावांना एक रुपयाचाही निधी देणार नाही. निधी हवा असेल तर आमच्याकडे या आणि प्रवेश करा, असंही राणे यांनी म्हटलंय. ते इथेच थांबले नाही. दहा वर्षात विरोधात असताना खूप त्रास सहन झाला. आता मी सत्तेत आहे. आमचा बॉस सागर बंगल्यावर बसलाय, असंही ते म्हणाले. त्यांच्या या वक्तव्याचे पडसाद राज्यभरात उमटताना दिसून येत आहेत. निधी काय सरकारच्या बापाचा आहे का, असा सवाल करण्यात येतोय. अशातच आता मंत्री नितेश राणे यांच्या विरोधात पुण्यात बॅनरबाजी करण्यात आली आहे. नितेश राणे यांनी निधी वाटपावरून केलेल्या विधानानंतर राणेंच्या विरोधात पुण्यातील कोथरूड परिसरात त्यांना उत्तर देणारे बॅनर लावण्यात आलेत. सत्तेचा माज बरा नव्हे मंत्री साहेब, असं लिहून निधी वाटपावरून राणे यांच्या विधानावरून टीका करण्यात आली आहे. मुख्यमंत्री महोदय, हाच का तुमचा निष्पक्षपातीपणा, असा सवाल देखील बॅनरमधून थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करण्यात आलाय. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून पुण्यात राणेंच्या विरोधात बॅनरबाजी करण्यात आली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.